नमस्कार मैत्रिणींनो, SANGS CREATIONSमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आता आपण करतोय झटपट होणारा कोल्हापुरी मटकीचा रस्सा. मटकीचा रस्सा आपण करताना मोडाचे मटके घेणार आहोत आणि त्यासोबतच आपण बटाटा देखील घेणार आहोत, कारण बटाट्यामुळे आपल्या रश्श्याची चव आणखीन वाढते. जिरे मोहरी टाकलेत आपण, हिंग, जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर लगेचच कांदा बारीक चिरून घेतला आपण हा कांदा, हिरव्या मिरच्या 2, त्या अशा स्लाइस करून घ्यायच्या, छान परतून घ्यायचा. परततानाच यात आपण थोडं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा आपला पटकन शिजतो. यासोबतच थोडी साखर, अगदी चिमूटभर, बारीक चिरलेला कढीपत्ता. कढीपत्त्याची अखंड पानं तोंडात येतात खाताना, त्यामुळे शक्यतो असा जर चिरून टाकला तर स्वाद पण जास्त छान येतो आणि शिवाय पानं तोंडात देखील येत नाहीत. हे भाजीबरोबरच आपण खाऊ देखील शकतो, छोटी छोटी असल्यामुळे. छान गुलाबी कांदा परतून घ्यायचा आहे. हा रस्सा आपल्याला भाकरीसोबत, चपातीसोबत आणि भातासोबत देखील खाता येतो, कारण आपण मुद्दामच रस्सा रेसिपी पाहतोय. उसळीची रेसिपी माझ्या चॅनलवर आहे. आता आपण मुद्दामच रस्सा करतोय बटाटा टाकून. बटाट्यामुळे रश्श्याला आपल्या छान चव येते आणि थिकनेस येतो. आणि हा रस्सा मटकी आणि बटाट्याच्या चवीमुळे आणखीन म्हणजे भातासोबत भाकरीसोबत छान लागतो. आपल्याला वरण आमटी वगैरे काही करण्याची गरज नाही पडत. आता या स्टेजला आपण टोमॅटो टाकतो, हळद, लाल तिखट, जेवढं आपल्याला झणझणीत हवं असेल तसं आपण तिखट टाकायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमचं स्वतः ठरवू शकता. धणे जिऱ्याची पूड, गरम मसाला पावडर, कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाल्यामुळे जास्त छान चव येते आणि झणझणीत होते आपली भाजी. आलं लसूण पेस्ट, थोडी कोथिंबीर. हे सगळं आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटण भरपूर घ्यायचं आहे, म्हणजे जवळजवळ 1.5 ते 2 चमचा. आपल्याला रस्सा कितपत हवा आहे त्याप्रमाणे आपण वाटण आणि तिखट याचं प्रमाण ठरवायचं आहे. आता हा मसाला, आलं लसूण पेस्ट हे छान परतून घ्यायचं आहे अगदी तेल सुटेपर्यंत.
मिक्सरच्या भांड्याला थोडा लागला होता मसाला, तो देखील घेतला आपण. या रश्श्यामध्ये आपण साखरेचा वापर केलेला आहे, शिवाय टोमॅटो आहे आणि तिखटपणा म्हणजे कांदा लसूण मसाला आपलं तिखट जे आहे ते, त्यामुळे चव बॅलन्स होते. पाहू शकता छान तेल सुटलंय मसाल्याला. तर्री जास्त हवी असेल तर जास्त तेलाचा तुम्ही वापर करू शकता. आता बटाट्याच्या फोडी सालं न काढता टाकलेल्या आहेत. स्वच्छ धुवून घ्यायचा बटाटा आणि सालं न काढता चिरून घ्यायचा आहे. मटकी पाहू शकता इथे तुम्ही, छान मोड आलेत तिला. आता हे सगळं छान परतून घ्यायचं आहे आपण. पाहू शकता सगळं मिक्स झालंय आपलं. आता यात आपण गरम पाणी टाकणार आहोत. आता हे गरम पाणी एकदाच टाकायचं आहे, कारण आपण हे कुकरमध्ये शिजवतो. जेवढा रस्सा आपल्याला हवा आहे, जितका पातळ हवा आहे त्याप्रमाणे आपण हे सगळं आता ॲडजस्ट करायचं. मीठ कमी जास्त वाटत असेल तर चवीनुसार टाकून घ्यायचं. पाहू शकता शक्यतो भाकरीसोबत आपण खाणार असू तर इतका पातळ रस्सा चालू शकतो. आता लीड बंद करायचं आहे आणि 2 शिट्ट्या करायच्या. 2 शिट्ट्या झाल्यात आपल्या. आता आपण गॅस बंद करायचा आहे. कुकरचं लीड काढून घ्यायचं आहे वाफ गेल्यानंतर. आणि आता आपण पाहू शकता हा रस्सा मी असाच पुन्हा एक 5 ते 7 मिनिटांसाठी उकळायला ठेवलेला आहे. त्यामुळे आपला हा रस्सा छान मिळून येतो. बटाट्यातला थिकनेस आणि बटाट्याची चव आणि शिवाय मटकीची चव हे सगळं एकत्र छान मिळून येतं असं केल्यामुळे. आणि मग नंतर गॅस बंद करायचा आणि सर्व करायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी सर्व देखील करून घेतलेला आहे. असा आपला कोल्हापुरी झणझणीत मटकीचा रस्सा तयार आहे. करून पहा मैत्रिणींनो आणि मला अवश्य कळवा की कसा झाला तो. Thank you. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.